नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकरवासियांसाठी 112 कोटीची पाणीपुरवठा योजना, तीन पाण्याच्या मोठ्या टाक्यांचे बांधकाम सुरू. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून लवकरच मेहकर शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार. अगोदर 72 कोटीची पाणीपुरवठा योजना, तर वाढीव लोकसंख्या लक्षात घेऊन आता 112 कोटीची पाणीपुरवठा योजना. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंकाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे दैनंदिन पाणीपुरवठ्यावर परिणाम होत आहे. पाण्याची साठवण क्षमता थोडीफार कमी असल्याने नगरपालिकेकडून नळाला पाणीपुरवठा उशिराने होत आहे. पाणी साठवण वाढावे, मेहकरवासियांना 3 दिवस आड पाणीपुरवठा व्हावा, शहरात कुठेही पाणी टंचाई राहू नये यासाठी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मेहकर शहरासाठी 72 कोटी रुपये पाणीपुरवठ्यासाठी मंजूर करून आणले होते. मात्र या रकमेतही पाण्याच्या टाक्या व इतर कामे होण्यास अडचण येत होती. त्यामुळे अजून 40 कोटी रुपये माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी ताबडतोब त्यावेळी मंजूर करून आणले होते. असे 112 कोटी रुपये मेहकर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी मंजूर करण्यात आले असून तीन पाण्याच्या टाक्यांचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. ज्या ठिकाणी सध्याचं पाणी फिल्टर होत आहे त्या ठिकाणी एक पाण्याची टाकी, घरकुलाजवळ एक पाण्याची टाकी व शिक्षक कॉलनी पऱ्हाड कोचिंग क्लासेसजवळ एक पाण्याची टाकी अशा तीन पाण्याच्या टाक्याचं बांधकाम युद्धपातळीवर सुरू आहे. या संदर्भात माजी नगरसेवक मनोज जाधव, पिंटू सुरचन, तौफिक कुरेशी यांनी या संदर्भात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला माहिती दिली आहे.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आहोत आज मेहकर शहरामध्ये. हे पाणी फिल्टर आहे या ठिकाणी, म्हणजे पाणी पुरवठा नगरपालिकेमार्फत जो होत असतो मेहकर शहराला, त्या ठिकाणी आपण उभे आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत शिंदे शिवसेना पक्षाचे माजी नगरसेवक आहेत, केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब, सन्माननीय आमदार माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून मेहकर शहरामध्ये पाण्याच्या टाक्या बांधण्यात आलेल्या आहेत. म्हणजे बांधकाम सुरू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही. जवळपास 3 टाक्या ह्या वेगवेगळ्या परिसरामध्ये बांधण्यात आलेल्या आहेत. याचा उद्देश असा आहे की मेहकर शहराला पाणी पुरवठा सुरळीत व्हावा, दुसऱ्या तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी पाणी पुरवठा व्हावा, यासाठी वाढीव पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आलेली आहे. बाकीची माहिती आपण नगरसेवकाकडूनच घेऊया. मंडळी नमस्कार.
काय नाव तुमचं?
मनोज जाधव.
माजी नगरसेवक आहे का तुम्ही?
माजी नगरसेवक, शिंदे गट.
म्हणजे मेहकर शहरामध्ये पाण्याच्या टाक्या बांधणं सुरू आहे सध्या. एक घरकुलाकडे चालू आहे, एक आपण ज्या ठिकाणी पाणी फिल्टर आहे त्या ठिकाणी आणि एक पराडच्या घराजवळ.
पराड क्लासेस.
काय सांगता येईल आपल्याला याबद्दल आता?
ह्या जे टाक्याचे बांधकाम चालू आहे हे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरस्थान महाअभियानांतर्गत त्यावेळेचे जे तत्कालीन मुख्यमंत्री होते एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यावेळेचे पाणीपुरवठा मंत्री होते गुलाबरावजी पाटील, आपले त्यावेळेचे माननीय आमदार श्री संजय रायमुलकर व केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव यांच्या पाठपुराव्याने त्यावेळेस आपल्याला 72 कोटी रुपये मेहकर शहरासाठी जे वाढीव पाणीपुरवठा आहे, वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन त्याच्या अंतर्गत 72 कोटी रुपये मंजूर झाले होते. त्यानंतर माननीय आमदार संजयजी रायमुलकर यांनी पाठपुरावा करून आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून पुन्हा वाढीव 2.0 अंतर्गत 40 कोटी रुपये पुन्हा मंजूर करून घेतलेले. असे एकूण या पाण्याच्या वाढीव पाणीपुरवठ्यासाठी 112 कोटी रुपये आपल्या मेहकर शहरासाठी मंजूर झालेले आहेत. त्या अंतर्गत मेहकर शहरातील पराड क्लासेस जवळ एका पाण्याच्या टाकीचे बांधकाम चालू आहे. त्या पाण्याच्या टाकीची क्षमता आहे 80,000, 13,20,000 लिटर पाण्याची क्षमता आहे. त्यानंतर एक जमिनीवरची टाकीचं काम चालू आहे, तिची क्षमता 50,000 लिटर आहे. त्यानंतर घरकुलजवळ एक पाण्याचे जे टाकीचं बांधकाम चालू आहे, जवळपास 70% काम पूर्ण झाले, त्याच्या पाण्याची क्षमता ही 80,000 लिटर आहे. त्यानंतर भारतीय ज्ञानपीठजवळ जे जमिनीवरचे टाकीचं बांधकाम चालू आहे त्याची सुद्धा पाण्याची क्षमता 3,30,000 पाण्याची क्षमता आहे. या सर्व पाणी टाकीचे काम पूर्ण म्हणजे या जवळपास 2 महिन्यात पूर्ण होईल. येत्या उन्हाळ्यात कोणत्याही प्रकारची पाण्याची टंचाई लोकांना लागणार नाही आणि पाण्यासाठी कुठं भटकती करणार लागणार नाही.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव पिंटू सुरजन.
माजी नगरसेवक नाही का?
माजी नगरसेवक.
तुम्ही सभापती बी होते का पहिले?
हो, माजी सभापती.
कोणतं खातं होतं तुमच्याकडं?
माझ्या आरोग्य खातं.
बरं, हे पाण्याच्या टाक्या बांधणं चालू आहे का? काय सांगाल याच्याबद्दल?
मेहकराची ही जी वाढती लोकसंख्या लक्षात घेता केंद्रीय मंत्री श्री प्रतापराव जाधव आणि संजय रायमुलकर यांनी सतत पाठपुरावा करून आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना सतत त्यांच्याकडे हा पाठपुरावा करून मेहकरातील वाढलेल्या लोकसंख्येचा विचार घेता सतत मेहकरात येणाऱ्या पाण्याच्या समस्या, त्याच्यामुळं ही जे एकूण
112 कोटी.
112 कोटी रुपयाचा हा पाणी पुरवठ्याचा महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरस्थान महाअभियानांतर्गत 72 कोटी पाणीपुरवठा योजना, अमृत 2.0 अंतर्गत 40 कोटी रुपयाची वाढीव पाणीपुरवठा योजना, अशा एकूण 112 कोटी रुपये पाणीपुरवठा योजना मेहकर शहराकरता मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचं काम प्रगतीपथावर आहे. आता ह्या पाण्याच्या मेहकरातील एवढ्या उन्हाळ्याच्या दिवसातील ज्या समस्या होत्या, आता ह्या समस्या मेहकरातील माझ्या हिशोबे तरी आता सगळ्या दूर होतील.
काय नाव आपलं?
तौफिक कुरैशी.
काय सांगाल या पाण्याच्या टाक्याबद्दल? पाणी पुरवठा वेळेवर होत नाही, 15-15 दिवस नळ येत नाही, तर काय सांगाल?
महाराष्ट्र सौर जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत 72 कोटी रुपये पाणी पुरवठा योजना अमृत 2.0 अंतर्गत 40 कोटी रुपयांची वाढीव पाणी पुरवठा योजना अशी एकूण 112 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना मेहकर शहरात मंजूर करण्यात आली आहे. इसमें जब मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहब होते और केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहब होते और आमदार संजय रायमुलकर साहब होते, जब ये निधि मंजूर करके लेके आए कि आने वाले 50-60 सालों में जो मेहकर को तकलीफ पानी की किल्लत नहीं जाने को होना, कम से कम मेहकर में 2 से 4 दिन के आड़े में पानी मिलने को होना, तो ऐसे थे 4 से 5 ठिकानों पे ये पानी की टाकी बनना चालू है 112 कोटी रुपए की, जिसमें 13 कोटी 20 हज़ार रुपये की यहाँ पे पराग कड़ासेस के पास में टाकी बनना का चालू है. घरकुल जोड़ में 80 लाख 80,000 लीटर की पानी चालू है.
असे आहे.
भारतीय ज्ञानपीठ जोड़ 3,30,000 की लीटर पानी चालू है.
3 लाख.
ये सब महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान में बांधना चालू है. 2 से 3 महीने के अंदर ये पानी के टाके का बांधकाम पूरा हो जाएगा.
अगोदर जे मला माझ्या अंदाजानं कासमभाई गवळी जे येतं ते नगराध्यक्ष होते पहिले, त्यावेळेस पाचव्या दिवशी पाणी पुरवठा होत होता.
पाण्याचं जे टंचाई,
त्यावेळेस एक मिनिट, पाचव्या दिवशी पाणी पुरवठा होत होता. मग हे आत्ताच्या काळात म्हणजे नगराध्यक्ष होऊन समजा आता 3-3.5 वर्ष झाले असतील नगरपालिकेच्या निवडणुका नाही तर, आहे का नाही? तर मग त्यावेळेस जर पाचव्या दिवशी होत होता तर मग आता 14-15व्या दिवशी का होत आहे?
कासमभाई नगराध्यक्ष होते त्यावेळेस आम्ही तिघे जण नगरसेवक होतो. त्यावेळेस सातव्या दिवशी पाणी पुरवठा व्हायचा. आता जे आपण म्हणतो 10व्या 11व्या दिवशी पाणी पुरवठा होतो, ज्या दिवशी नळ येतात तो दिवस आपण धरत नाही, ज्या दिवशी नळ आपण बंद करतो तो दिवस आपण धरत नाही. लोक ते दिवस धरतात. पण आताही सध्या 8व्या 9व्या दिवशी पाणी पुरवठा होत आहे. पण पाणी पुरवठा आपल्या धरणात जे पाणी आहे ते भरपूर प्रमाणात आहे. फक्त त्या पाणी पुरवठा होण्यासाठी सर्वात मोठी टंचाई ती विजेची. आपला सर्व लाईनवर आहे. आता पावसाळ्याचे दिवस होते, त्या वेळेत कुठे खंबे पडणं, हे पडणं, त्याच्यात लाईनचे फॉल्ट जर असतात, एक एक दोन दोन एक 3 तास जर लाईन गेली तर आपला पाणी पुरवठा 12 तासावर जातो, 12 तास उशिरा होतो. असं जर 5-5 6-6 तास जर लाईन नसते तर आपला पाणी पुरवठा 2 दिवस उशिरा होतो. आजही 9व्या 10व्या दिवशी हा
हा एखाद्या वेळेस होऊ शकतो महिन्यातून, एखाद्या वेळेस 2 वेळेस कंटिन्यू पाणी म्हणजे वीज पुरवठा बंद राहू शकत नाही.
नाही.
प्रत्येक वेळेस 10 ते 12 दिवशी पाणी पुरवठा होत आहे. तुम्ही शहरामध्ये हिंडून पहा, प्रत्येक वार्डात जा, 10 ते 12 दिवसाच्या वरच पाणी पुरवठा होत आहे.
आता सध्या प्रशासन आहे, सध्या ही सर्व जबाबदारी मुख्य अधिकाऱ्यांची, प्रशासनाचे कर्मचारी त्यांची. ज्यावेळेस नगरसेवक असतात त्यावेळेस पाठपुरवठा, अध्यक्ष असतात त्यावेळेस पाठपुरवठा करून ते तातडीने कामं करून घेतात.
तुम्हाला अगोदरच बोललो, याच्या अगोदरच बोललो की आपली मेहकरची जी लोकसंख्या आहे
आणि लोकसंख्या वाढत चाललेली
वाढत चालली,
ही वाढत चाललेली आहे, आपली पाण्याची क्षमता, टाकीची क्षमता कमी आहे.
बरोबर.
ही आता हे लक्षात घेताच आमदार साहेबांनी, संजय रायमुलकर साहेबांनी हे लक्षात घेताच त्याचा पाठपुरावा करून ह्या कामाचं निधी आणलेला आहे. आणि ही खूप आता पाण्याची गरजेची गोष्ट आहे की ही म्हणजे कसं झालेले, ज्यावेळेस कोराडी एखादा 2 घंटाही लेट झाला आपला, एखाद्या वेळेस लाईन गेली किंवा खंबा पडला तर काय होते, त्या 1-2 घंट्यामुळं मेहकरातल्या कमीत कमी 2 लाईनी लेट झाल्या तर म्हणजे 2 दिवस नळ लेट होतात. त्याचं कारण असं आहे की मेहकरात त्याच्यामुळं नळ थोडे लेट होतात आणि आपल्या फिल्टरची क्षमताही कमी असल्यामुळं असा काही विषय नळ लेट होणं काही हे नाहीये.
लोकसंख्या वाढत चालली. पहिले पूर्वी जे लिकेज होते, आता मेहकर शहरात पहिले जे लिकेज होते, कुठं वाल लिकेज, आता कोणत्याही ठिकाणी वाल लिकेज नाही, कुठं पाणी वाया जात नाही, पाण्याची अत्यंत
हा,
म्हणजे असं म्हणतायत का पाहिजे हे जे 12-13 दिवशी पाणी पुरवठा होत आहे समजा, हे नगरपालिकेमध्ये नगरसेवक किंवा अध्यक्ष नसल्यामुळे कर्मचाऱ्यावर कुठंतरी नियंत्रण नाही
काटकसरीने वापर. हा, कर्मचाऱ्यावर नियंत्रण तसं बोलताय ना, कारण कर्मचाऱ्यावर नियंत्रण म्हणजे सीओ साहेबाचं नियंत्रण असतेच, मुख्य अधिकारी प्रत्येक वेळेस असतात.
आणि एक नियोजन नाही समजा की बा.
पण लाईनची अडचण आली किंवा कुठं पाईपलाईन, आता भरपूर प्रमाणात रोडचे कामाचं कुठं जर पाईपलाईन,
नाही, नगरसेवक आणि अध्यक्ष असले की वार्डातील लोक त्या माणसाकडे जातात ना, म्हणजे समन्वय साधून तिथं नगरपालिकेत जाऊन.
हा ते एक माध्यम असते, हा समन्वय साधल्या जाते. कारण माहिती का, आता जर कुठं वालची लिकेज असलं किंवा पाण्याची कुठे टंचाई असली किंवा नळ आले नाही तर ते लोक नगरसेवकाला फोन करतात, नगरसेवक अध्यक्षाला करतात, त्यावेळेस कसं त्या दोघांत समन्वय राहतो आणि काम तातडीने जातं. सर्वसामान्य जनता ताबडतोब नगरपालिकेत जात नाही, मुख्याधिकाऱ्याला भेटत नाही, त्याचाही अभाव तेवढा जाणवतोच.
निवडणुका का नाही होऊन राहिल्या मग काय म्हणताय
निवडणूक आता तो त्यांचा प्रश्न आहे, शासनाचा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आहे,
तुम्ही? शासनामध्येच आहे ना,
आता हे
है ना,
सत्तेमध्येच आहे ना तुम्ही.
25 फेब्रुवारीला कोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा निकाल येईल, त्याच्यानंतर कळेल आता काय निवडणुका केव्हा घेतात आणि केव्हा नाही.
कोर्टाचे निर्णय.
ही होती शिंदे शिवसेना पक्षाची माजी नगरसेवक होते आपल्यासोबत, सभापती सुद्धा राहिलेले आहेत मंडळी. आणि पाण्याच्या 3 पाण्याच्या टाक्या या ठिकाणी बांधणं सुरू आहे. आदरणीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी मेहकर शहराची पाणी पुरवठ्याची किंवा पाण्याची समस्या लक्षात घेऊन त्यावेळचे जे मुख्यमंत्री होते एकनाथराव शिंदे साहेब यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला. आपल्या मेहकर शहरातील जनतेला चौथ्या किंवा तिसऱ्या दिवशीच पाणी मिळाले पाहिजेत, उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाणी टंचाई निर्माण झाली नाही पाहिजेत, यासाठी लाखो कोटी रुपयाच्या पाण्याच्या टाक्याचे बांधकाम या ठिकाणी सुरू आहे. 3-4 महिन्यामध्ये, बहुतेक 3 महिन्यामध्ये या टाक्याचे बांधकाम पूर्ण होऊन मेहकर शहराला अगदी सुरळीत पाणी पुरवठा या ठिकाणी होईल. 112 कोटीच्या ह्या टाक्या बांधण्यात येत आहेत. माजी नगरसेवक सुद्धा त्यांच्या वार्डातील लोकांशी संपर्क आहेत. मात्र नगरपालिकेमध्ये निवडणुका न झाल्यामुळे नगरसेवक व त्या ठिकाणी नगराध्यक्ष नसल्यामुळे अधिकारी आणि कर्मचारी यांच्याशी पाहिजे तसा समन्वय जनतेचा होत नाही, त्यामुळे निवडणुका सुद्धा लवकर घ्यायला पाहिजेत असे या ठिकाणी सांगितले. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.